नॉमिनेशन अर्जात चुका आणि हेराफेरी प्रकरणी भागाईवाडीच्या सरपंच छाया जाधव यांच्यावर गुन्हा दाखल करण्याचे आदेश तहसीलदारांनी दिले.
भागाईवाडी ग्रामपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुकीत प्रभाग क्रमांक एक हा नागरिकांचा मागास प्रवर्ग स्त्रीसाठी आरक्षित असताना छाया जाधव यांनी अनुसूचित जाती स्त्री प्रवर्गासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला. तर अनेक ठिकाणी चुका, हेराफेरी, माहिती लपवणं असं असताना त्यांचा उमेदवारी अर्ज निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी नामंजूर करणं आवश्यक असताना अर्ज वैध ठरवला. या विरोधात माजी सरपंच तथा विद्यमान सदस्या कविता घोडके पाटील यांनी राज्य निवडणूक आयोग आणि जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार दाखल करून चौकशीची मागणी करत कारवाई करण्याची मागणी केली. या तक्रार अर्जाची चौकशी करून उमेदवारी अर्जातील अक्षम्य चुका, हेराफेरी या बाबी लक्षात घेऊन उत्तर सोलापूरच्या तहसीलदारांनी तत्कालीन निवडणूक अधिकाऱ्यांना प्राधिकृत करून गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले. आता तहसीलदारांनी दिलेल्या आदेशानुसार प्राधिकृत अधिकारी या आदेशाची कधी अंमलबजावणी करणार याची प्रतीक्षा आहे. छाया जाधव यांनी चुकीचा उमेदवारी अर्ज दाखल करूनही निवडणूक अधिकाऱ्यांनी तो वैध ठरवला. याच्या चौकशीसाठी केलेल्या तक्रार अर्जाच्या चौकशीला दोन वर्षे लागली. अशा तक्रारींची दखल प्रशासन न्यायालयात लवकर होणं आवश्यक आहे. चौकशी न्यायप्रक्रिया विलंबामुळे अनेक जण पाच वर्षांचा कालावधी पूर्ण करतात. मात्र या प्रकरणी चौकशी अंती उशिरा का होईना चुकीला माफी नाही हे दिसून आलं, असं मत माजी सरपंच कविता घोडके पाटील यांनी व्यक्त केलं.